तुमचं हार्ट मजबूत राहतं, तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं, तुमची हेल्थ मेंटेन राहते, तुमचे जे चेहऱ्यावरच्या जे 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 क्रिजेस पडतात किंवा झुरिया पडतात ते पण पडणार नाहीत. कारण की माझे बरेच पेशंट माझ्याकडे मी माझ्याकडे येतात, मी त्यांना विचारतो की जे लोक किंवा हेअर लॉस होऊ शकतो, कारण टेस्टोस्टेरॉन हार्मोन तुमचं कमी होऊ शकतं आणि तुम्हाला हार्ट प्रॉब्लेम येऊ शकतात आणि तुम्हाला लाईफमध्ये हॅपीनेस न न- नसल्यामुळं तुम्हाला थोडंसं नैराश्य पण येऊ शकतं. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की जर तुम्ही रेग्युलर बेसिसवर जर सेक्शुअल ॲक्टिव्हिटी करत नसाल तर त्याचे काय दुष्परिणाम होतात आणि जर रेग्युलर सेक्शुअल ॲक्टिव्हिटी करत असाल तर त्याचे काय बेनिफिट होतात, या सर्व विषयी आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन या व्हिडिओद्वारा घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला काउन्सिलिंग करतो आहे, मार्गदर्शन करतो आहे, सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर मित्रांनो, आज माझे तीन लाखाच्या वर माझी फॅमिली झालेली आहे, त्याचा मला खूप आनंद आहे आणि हा व्हिडिओ बनवताना मला खूप आनंद होतो आहे की जितके जास्त सायंटिफिक इन्फॉर्मेशन तुमच्यासमोर ठेवण्याचा मी प्रयत्न करेल तितके तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं होऊ शकतं, आनंदी होऊ शकतं आणि त्यासाठी मी हे व्हिडिओ नेहमी बनवत असतो. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून मला उत्साहित करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करून त्यांना पण मदत करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की रेग्युलर बेसिसवर सेक्स करणं का बरं गरजेचं असतं. बघा, तुम्ही जर रेग्युलर बेसिसवर सेक्शुअल ॲक्टिव्हिटी करत नसाल तर नक्कीच तुम्हाला चार पाच गोष्टी जाणवतील. दिवसभर तुम्हाला थकवा वाटेल, तुम्हाला अँझायटी डिप्रेशन येऊ शकतं, तुम तुम्हाला काही पिंपल्स वगैरे येऊ शकतात किंवा हेअर लॉस होऊ शकतो, कारण टेस्टोस्टेरॉन हार्मोन तुमचं कमी होऊ शकतं आणि तुम्हाला हार्ट प्रॉब्लेम येऊ शकतात आणि तुम्हाला लाईफमध्ये हॅपीनेस न न- नसल्यामुळं तुम्हाला थोडंसं नैराश्य पण येऊ शकतं. आणि जर रेग्युलर सेक्शुअल ॲक्टिव्हिटी तुम्ही करत असाल तर चांगल्यात चांगलं ऑक्सिटोसिन हार्मोन तुमच्या बॉडीमध्ये निघतं आणि त्याच्यामुळं तुम्हाला हॅपी ठेवतं आणि त्याच्यामुळं डोपामिन पण चांगलं सिक्रेट होतं आणि त्याच्यामुळं तुम्हाला हॅपीनेस खूप चांगला मिळतो. तुमचं हार्ट मजबूत राहतं, तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं, तुमची हेल्थ मेंटेन राहते, तुमचे जे चेहऱ्यावरच्या जे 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 क्रिजेस पडतात किंवा झुरिया पडतात ते पण पडणार नाहीत. कारण की माझे बरेच पेशंट माझ्याकडे मी माझ्याकडे येतात, मी त्यांना विचारतो की जे लोक महिन्यातून दोन महिन्यातून एखाद्या वेळेस करतात त्यांना लवकर म्हातारपण येतं असं मी माझ्या अनुभवातून बघितलं. आणि जे रेग्युलर बेसिसवर जर सेक्स करत असतील तर त्यांना लवकर म्हातारपण येत नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुमचं चांगलं हेल्दी हार्ट, हेल्दी माइंड आणि हेल्दी शरीर ठेवण्यासाठी रेग्युलर बेसिसवर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करणं हे अत्यंत गरजेचं असतं, हे तुम्ही अजिबात विसरू नका. होऊ शकतं वयाच्या पंचेचाळीस पन्नासच्या नंतर तुम्हाला लॉस ऑफ डिझायर किंवा लॉस ऑफ लिबिडो होतो, ते नैसर्गिक पण असू शकतं. पण आजच्या युगामध्ये एकविसाव्या शतकामध्ये त्याच्यावर खूप चांगले उपचार पण उपलब्ध झालेले आहेत. जसं फॉरेन कंट्रीजमध्ये After the age of forty five testosterone replacement therapy, ज्याला आम्ही टी आर टी थेरपी म्हणतो, ही करूनच घेतात. पण आपल्याकडं जोपर्यंत तुम्ही आजारी पडत नाही, जोपर्यंत तुम्हाला काही लैंगिक समस्या उद्भवत नाही, तोपर्यंत तुम्ही आमच्या क्लिनिकमध्ये येतच नाही. तर असं न करता after the age of forty five तुम्हाला तुमचं सेक्च्युअल लाईफ हेल्दी ठेवायचं असेल आणि इनडायरेक्टली तुम्हाला तुम्हाला स्वतःला जर हेल्दी ठेवायचं असेल तर तुम्हाला रेग्युलर बेसिसवर सेक्स करणं अत्यंत गरजेचं होऊन जातं आणि त्यासाठी तुम्हाला माझ्या क्लिनिकमध्ये येऊन हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी पण करणं अत्यंत गरजेचं होऊन जातं. केव्हा केव्हा असं पण होऊ शकतं की आपला तर इंटरेस्ट राहतो पण आपल्या पार्टनरचा इंटरेस्ट कमी होतो, कारण त्यांना मेनोपॉज आलेलं असतं, त्यांच्या वयानुसार त्यांची मासिक पाळी थांबलेली असते, जितका त्यांना वजनामध्ये ओलावा पाहिजे तितका ओलावा मिळत नाही, त्यांच्यामुळे त्यांचा इंटरेस्ट कमी होतो. यासाठी पण भरपूर ट्रीटमेंट उपलब्ध आहे. जसं माझ्याकडं मी जे की वयस्कर लोक येतात त्यांना आणि त्यांच्या पार्टनरला आर जी फ्लो नावाचं जे औषध असतं हे देतो. याच्यामुळं वजनाचा ओलावा निर्माण ठेवण्यासाठी याची मदत होते. आणि जर लॉस ऑफ डिझायर किंवा लिबिडो जर कमी झालेला असेल तरी तुम्हाला हे आर जी फ्लो नक्कीच मदत करतं. तर मित्रांनो, माझा या व्हिडिओद्वारा सांगण्याचा दृष्टिकोन एकच आहे की जितकं जास्त रेग्युलर बेसिसवर तुम्ही जर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करत असाल तितके तुमचे म्हणजे केस पण पांढरे होणार नाही, क्रिजेस येणार नाही, तुम्हाला हेल्दी ठेवतं, तुमचं हार्ट मजबूत राहतं, अँजिओप्लास्टी अँजिओग्राफी करण्याची पण गरज पडत नाही. तर जितकं तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी चांगली ठेवसाल, एक्झरसाईज म्हणून चांगली एक रेग्युलर बेसिसवर ठेवसाल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या शरीरातील बरेच आजार हे दूर करण्यासाठी मदत करतं. कारण जर रेग्युलर बेसिसवर तुम्ही जर सेक्स करत नसाल तर एका स्टडीमध्ये असं पण आढळून आलेलं आहे की तुम्हाला प्रोस्टेट कॅन्सर होण्याचे चान्सेस खूप जास्त होऊन जातात. म्हणून प्रोस्टेट कॅन्सर टाळायचं असेल तर तुम्हाला रेग्युलर बेसिसवर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करणं आणि मेंटेन ठेवणं वयानुसार, मी असं म्हणणार म्हणणार नाही की रोजच्या रोज तुम्हाला करायचं आहे, पण वयानुसार तुम्हाला जितकी फ्रिक्वेन्सी पाहिजे त्या फ्रिक्वेन्सीद्वारा तुम्हाला करणं अत्यंत गरजेचं असतं. नाहीतर लवकर म्हातारपण येऊ शकतं आणि तुमचा लाईफमधला जो इंटरेस्ट आहे तो कमी होऊ शकतो आणि नैराश्य येऊ शकतं, अँझायटी डिप्रेशन येऊ शकतं. आणि हे टाळण्यासाठी मी तुम्हाला एकच मंत्र देतो आहे, do the regular basis बेसिसवर तुम्ही चांगल्या प्रकारे सेक्स ॲक्टिव्हिटी मेंटेन ठेवा आणि करत राहा, तर तुमचं लैंगिक आयुष्य आणि फिजिकल आयुष्य हे दोन्ही पण चांगलं जाईल, नक्कीच तुम्हाला मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.